नमस्कार मंडळी, मी शिवेंद्र म्हात्रे, खजिनदार, द्रोणागिरी स्पोर्ट्स असोसिएशन उरण. येत्या वीस ते चोवीस डिसेंबरमध्ये तेवीसवा द्रोणागिरी युवा महोत्सवचा आपण इथंच आयोजन केलेलं आहे याच ग्राउंडवरती. तरी या ग्राउंडवरती कला, क्रीडा, शैक्षणिक आणि सांस्कृतिक या विविध विषयांवरती टोटल एकशे चाळीस प्रकारचे इव्हेंट्स आपण या इथं खेळवले जाणार आहेत. आणि या स्पर्धा खेळवण्यासाठी एकूण तेरा ते चौदा हजार स्पर्धकांची नोंद आपल्याला आत्ताच आलेली आहे. या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवर तसेच क्रीडारसिक ये- येणारच आहेत आणि या स्पर्धा सर्व जिल्हास्तरीय स्पर्धा असतील. त्यामध्ये कबड्डी, क्रिकेट, स्केटिंग, द्रोणागिरी आयडल तसेच द्रोणागिरी श्री या स्पर्धा जिल्हास्तरीय असतील. त्यामध्ये अजून राज्यस्तरीय स्पर्धामध्ये राज्यस्तरीय कवी संमेलन तसेच राज्यस्तरीय आर्चरी स्पर्धा आणि राष्ट्रीय पॉवर लिफ्टिंग पॉवर लिफ्टिंग स्पर्धा आणि नॅशनल लेवल डान्स कॉम्पिटिशन या अशा स्पर्धांची रेलचेल आपण या ग्राउंडवरती बघायला मिळणार आहे. तरी या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी सर्व क्षेत्रातील क्रीडारसिक, प्रेक्षक आणि सर्व मान्यवरांना मी या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी द्रोणागिरी स्पोर्ट्स असोसिएशनचे संस्थापकीय अध्यक्ष मान्यजी महादेवजी घरत साहेब यांच्या वतीने आपला निमंत्रण करत आहे. तरी या आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवा. धन्यवाद.